Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ M P S C गुरु ऐकताय ना? मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. ऐकूया आजचं विचारधन. प्रार्थना म्हणजे मनाचं स्थान. मित्रांनो, आपण दिनविशेष या सत्रात जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घटना ज्या इतिहासात अजरामर झाल्या आहेत त्यांच्याविषयीची माहिती घेत असतो. म्हणजेच काय, तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. अशाच काही क्षणांची माहिती आपण दिनविशेष या सत्रात घेत असतो. असेच काही क्षण जे अजरामर होत असतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या अठरा एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. अठरा एप्रिल हा दिवस जागतिक वारसा दिन, वर्ल्ड हेरिटेज डे म्हणून साजरा केला जातो. प्रतिवर्षी अठरा एप्रिल हा दिवस जागतिक वारसा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. संपूर्ण विश्वातील मानवी सभ्यतेशी संलग्न ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थळांच्या रक्षणाप्रती लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने संयुक्त राष्ट्रसंस्था युनेस्कोच्या अंतर्गत झालेल्या संधीनुसार सांस्कृतिक प्राकृतिक धरोहरच्या संरक्षणार्थ सन एकोणीसशे बहात्तर पासून हा दिवस साजरा करण्यात येत असतो. चला तर मग आता वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे सहासष्ट साली योगविद्येचे पुरस्कर्ते व शारीरिक शिक्षणतज्ज्ञ जगन्नाथ गणेश गुणे तथा स्वामी कुवलयानंद यांचं निधन झालं. त्यांचा जन्म तीस ऑगस्ट अठराशे त्र्याऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंचावन्न साली जर्मन भौतिकशास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांचं निधन झालं. जगात सर्वात बुद्धिमान आणि सर्वोत्कृष्ट वैज्ञानिक म्हणून प्रसिद्धी मिळवणारे अल्बर्ट आईन्स्टाईन हे सर्वांनाच परिचित आहेत. त्यांनी केवळ विज्ञान क्षेत्रातच आपले योगदान दिलं नाही, तर आपल्या शोधकार्यातून अनेक ठिकाणी अनेक कठीण गोष्टी सोप्या करून आपल्या संशोधनातून विज्ञानाला एक नवीन दिशा देण्याचे महत्त्वपूर्ण काम त्यांनी केलं. अल्बर्ट आईन्स्टाईन एका महान वैज्ञानिकाबरोबरच एक भौतिकशास्त्रज्ञ देखील होते. त्यांनी जगाला सर्वात महत्त्वाचं वस्तुमान आणि ऊर्जा यांच्या समीकरणाचं सूत्र दिलं. ते सूत्र म्हणजे E is equal to M C square. याशिवाय त्यांनी तीनशेपेक्षा जास्त वैज्ञानिक संशोधनपत्रे प्रकाशित केली. अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी शीतगृहाचा शोध खूप कमी वेळेत लावला होता. या प्रयोगात त्यांनी अमोनिया, ब्युटेन, पाणी आणि ऊर्जा यांचा जास्तीत जास्त वापर केला होता. त्यांचा सापेक्षवादाचा विशिष्ट सिद्धांत प्रसिद्ध आहे. आईन्स्टाईन यांनी आपल्या या सिद्धांतात वेग आणि वेळ यांचा संबंध समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. आईन्स्टाईन यांनी प्रकाशाच्या प्रकीर्णांबद्दल माहिती सांगितली. जेव्हा प्रकाश एखाद्या माध्यमातून प्रवास करत असतो त्या माध्यमात धुळीचे कण तसेच पदार्थांचे अत्यसूक्ष्म कण देखील असतात. यांच्यामुळे प्रकाश सर्व दिशेने प्रकाशित होत जातो, त्याला प्रकाशाचे प्रकीर्णन असं म्हणतात. तर मित्रांनो, ही होती थोडक्यात अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्याविषयीची माहिती. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे सोळा साली हिंदी व मराठीतील चरित्र अभिनेत्री ललिता पवार यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. अठराशे अठ्ठावन्न साली स्त्री शिक्षण आणि विधवा विवाह यातील कर्ते समाजसुधारक महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू नऊ नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी मुरुड या ठिकाणी झाला होता. आजच्याच दिवशी एकोणीसशे बारा साली टायटॅनिकमधील वाचलेले सातशे पाच प्रवासी घेऊन कॉर्पेथिया हे जहाज न्यूयॉर्कला पोहोचले. एकोणीसशे पंचेचाळीस साली व्हॅक्यूम ट्यूबचे शोधक जॉन एम्ब्रॉस फ्लेमिंग यांचं निधन झालं. त्यांचा जन्म एकोणतीस नोव्हेंबर अठराशे एकोणपन्नास रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे अठ्ठ्याण्णव साली जुलमी प्लेग अधिकारी रँड यांचा खून करणारे महाराष्ट्रातील सशस्त्र क्रांतिकारकांचे शिरोमणी दामोदर चाफेकर यांना फाशी देण्यात आली. त्यांचा जन्म चोवीस जून अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे तेवीस साली पुण्याच्या शिवाजी मंदिरात शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यातील पहिल्या संगमरवरी अर्धपुतळ्याची स्थापना करण्यात आली. दोन हजार दोन साली महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष शरद दिघे यांचं निधन झालं. अठराशे एकोणसाठमध्ये स्वातंत्र्यवीर सेनापती रामचंद्र पांडुरंग तथा तात्या टोपे यांचं निधन झालं. तेराशे छत्तीसमध्ये हरिहर व बुक्क यांनी विजयनगरच्या हिंदू राज्याची स्थापना केली. आजच्याच दिवशी सतराशे तीन साली औरंगजेबाने सिंहगड ताब्यात घेतला. सतराशे वीस साली शाहू छत्रपती यांच्याकडून पहिले बाजीराव पेशवे यांना पेशवाईची वस्त्रे मिळाली. अठराशे एकतीस साली युनिव्हर्सिटी ऑफ अलाबामा या युनिव्हर्सिटीची स्थापना झाली होती. अठराशे त्रेपन्नमध्ये मुंबईहून ठाण्यापर्यंत नियमित रेल्वे सेवा सुरू झाली. एकोणीसशे चोपन्न साली गामल अब्दल नासर याने इजिप्तची सत्ता ताब्यात घेतली. आजच्याच दिवशी दोन हजार एक साली भूसंलग्न उपग्रह प्रक्षेपक G S L V D one वाहकाचे श्रीहरिकोटा या तळावरून यशस्वी प्रक्षेपण झाले. एकोणीसशे पन्नास साली आंध्र प्रदेशातील पोचमपल्ली खेड्यातील भूदानाने विनोबा भावे यांची भूदान चळवळ सुरू झाली. अठरा एप्रिल एकोणीसशे एक्कावन्न रोजी विनोबांना पहिले भूदान मिळाले. पुढे चौदा वर्ष विनोबा भूदान मागत भारतभर पायी फिरले. जनतेने विनोबांना सत्तेचाळीस लाख एकर जमीन भूदानात दिली. सुमारे आठ लाख भूमिहीनांना ती वितरित केली गेली. आचार्य विनोबा भावे हे भारतीय स्वातंत्र्य सैनिक व भूदान चळवळीचे प्रणेते होते. महात्मा गांधींनी एकोणीसशे चाळीसमध्ये वैयक्तिक सत्याग्रह पुकारला, त्यावेळी पहिले सत्याग्रही म्हणून त्यांनी आचार्य विनोबा भावे यांची निवड केली. ब्रिटिश राजविरोधी या आंदोलनाचे पर्यावसन एकोणीसशे बेचाळीसमध्ये छोडो भारत आंदोलनात झाले. पुढे ते सर्वोदयी नेते म्हणून प्रसिद्ध झाले. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये महात्मा गांधींसोबत त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला आणि एकोणीसशे बत्तीसमध्ये त्यांना तुरुंगवास घडला होता. ते समाज नेतृत्वासाठी दिल्या गेलेला रॅमन मॅगसेसे पुरस्काराचे पहिले मानकरी होते. त्यांना भारत सरकारने मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार सन्मानित केला होता. चला तर मग आता वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे चोवीस साली सायमन व शुस्टर यांनी पहिले शब्दकोड्यांचे पुस्तक प्रकाशित केले. एकोणीसशे तीस साली क्रांतिकारकांनी चितगाव येथील शस्त्रागार लुटले होते. एकोणीसशे तीसमध्ये आज काहीही बातमी नाही असे बी बी सी या नभोवाणी केंद्रावरून सांगण्यात आले होते. एकोणीसशे छत्तीसमध्ये पेशव्यांची राजधानी असणाऱ्या पुण्यातील शनिवारवाडा पुरातत्व विभागाकडे सुपूर्त करण्यात आला. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये एअर इंडियाचे पहिले बोईंग सातशे सत्तेचाळीस जम्बो जेट विमान सम्राट अशोक हे सांताक्रूज विमानतळावर दाखल झाले. आजच्याच दिवशी सतराशे चौऱ्याहत्तर साली सवाई माधवराव पेशवा यांचा पुरंदर किल्ल्यावर जन्म झाला. त्यांचा मृत्यू सत्तावीस ऑक्टोबर सतराशे पंच्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एक्क्याण्णव साली डॉक्टर वृषाली करी यांचा जन्म झाला. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये वेस्ट इंडिजचा क्रिकेटपटू माल्कम मार्शल यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चार नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बासष्टमध्ये हिंदी चित्रपट अभिनेत्री पूनम धिल्लन यांचा जन्म झाला. एकोणीसशे बहात्तरमध्ये विख्यात कायदे पंडित आणि धर्मशास्त्राचे अभ्यासक महामहोपाध्याय भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काणे यांचं निधन झालं.
त्यांचा जन्म सात मे अठराशे ऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याण्णव साली पंचांगकर्ते आणि ज्योतिषशास्त्राचे व्यासंगी अभ्यासक पंडित धुंडीराज शास्त्री उर्फ अण्णा लक्ष्मण दाते यांचं निधन झालं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे छायाचित्रकार रघुवीर सिंह यांचं निधन झालं. त्यांचा जन्म बावीस ऑक्टोबर एकोणीसशे बेचाळीस रोजी जयपूर या ठिकाणी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार दोन साली नॉर्वेजियन दर्यावर्दी संशोधक थोर हेअरडेल यांचं निधन झालं. त्यांचा जन्म सहा ऑक्टोबर एकोणीसशे चौदा रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र पुन्हा ऐकू शकता किंवा पुन्हा पाहू शकता आणि त्याची नोंदसुद्धा करून ठेवू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त आमचं spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.